सुरक्षेसाठी कामोठे पोलीस पुन्हा मैदानात. देशात सर्वत्र सुरक्षा व्यवस्था तैनात केली जात असताना कामोठे पोलीस ठाणे याबाबत आघाडीवर आहे. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी रात्री आठ ते मध्यरात्री दीड वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आलं. छोटा खांदा, मोठा खांदा, कामोठे गाव, जुहू गाव या भागात कोम्बिंग ऑपरेशन तसंच शिवसेना चौकात नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान एकशे चोवीस संशयित वाहनांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी एकोणतीस वाहनांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. या कारवाईत कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्यासह चार सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, तेवीस अंमलदार, झोन दोन ट्रॅकिंग, आर सी बी पथक सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये परिसरातील काही झेरॉक्स दुकानांचीही चौकशी करावी. त्यात बनावट कागदपत्रे बनवण्याची शक्यता असते. अशा दुकानांचे परवाने, त्यांचे सॉफ्टवेअरही पोलिसांनी तपासावेत, अशी मागणी होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.